नमस्कार. मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी रानकवी नामदेव जाधव आपणासमोर माय नावाची कविता, माझी स्वरचित कविता आपणासमोर ठेवत आहो. आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावा अशी मी नम्र विनंती करतो. कवितेचं शीर्षक आहे माय. माय सुपातल धान्य, माय सुपातल धान्य, माय माठातल पाणी, माय माठातल पाणी, तिच्या कष्टानं हो माझी फुले सारी जिंदगानी. तिच्या कष्टानं हो सारी माझी फुले जिंदगानी. माय सार घरदार, माय मोठी सुगरण, माय सार घरदार, माय मोठी सुगरण. गुरा गोठ्याच्या गुरा ढोरांच्या गोठ्यात माय माझी गवळण. झुंजू मुंजू पहाटेला माय जात्यावर होवी, झुंजू मुंजू पहाटेला माय जात्यावर होवी. शब्दा शब्दात शेतीच्या जगण्याची दिशा नवी, माय चुलीवर तवा तेव्हा मिळते गा पोळी. माय चुलीवर तवा तेव्हा मिळते गा पोळी. जन्म कष्टात राबत झाली आयुष्याची होळी, जन्म कष्टात राबत झाली आयुष्याची होळी. बाप दिव्यातील तेल, माय तिच्यातील वात, बाप दिव्यातील तेल, माय तिच्यातील वात. करी रानात पेरणी अशी बघुनी आघात, करी रानात पेरणी अशी बघुनी आघात. झळा पोळत सोसत माय उन्हात तान्हात, झळा पोळत सोसत माय उन्हात तान्हात. शब्दा शब्दात गाऊबी तिची कविता मनात, तिची कविता मनात, तिची कविता मनात.
नाही, ते म्हणलेलेच आहे तसं.
धन्यवाद.
वा वा वा.